तुमच्या आयुष्यात देव आणि अध्यात्म याला किती तुम्ही एक काय म्हणता, तुमचं कनेक्शन त्या ह्याच्याशी किती आहे?
बघ, अध्यात्म हे काय मला माहीत नाही, फार मोठी गोष्ट आहे ती.
हं.
पण मी देवभक्त आहे. आमच्या लहानपणापासून जी शिकवण, आई वडिलांचे आमच्यावरचे संस्कार ते तेच आहेत.
हं, हं.
कारण देवभक्ती ते देवभक्त होते, ते मी फॉलो केलेलं आहे पुढे.
हं, हं.
आता देव म्हणजे काय हे मला माहीत नाही,
पण ती शक्ती आहे, ते आहे.
शक्ती आहे, एक काहीतरी आहे की जे कधी कधी तुम्हाला हेल्प करत आहे, कधी कधी नाही करत आहे, पण अशी शक्ती कुठेतरी असावी आणि ती आहे असं मला वाटतं.
आणि मला असं वाटतं आम्ही एक बातमी अशी वाचलेली, म्हणजे जुन्या बातम्या जेव्हा परत येतात, जेव्हा अपघात झाला होता आणि त्या अपघातातून तुम्ही वाचलात आणि त्याच्यात एक हे आहे की मरणाच्या दारातून परत आले. कुठेतरी ती शक्ती असते.
शक्ती म्हणजे शक्ती आहेच ती, त्याशिवाय नाहीच होऊ शकत.
तो क्षण आज आठवतो.
कारण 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 कारण
ती होती आणि बाबा माझ्या डोळ्यासमोर अंधार आहे, पण मी डोळे उघडून बघतोय, मी परत या जगात आहे, मी परत आहे.
तेच झालंय ना, तेच माझं झालं त्यावेळेला ना. 3 दिवसांनी मी जागा झालो. 3 दिवसांनी मी हे गेलो होतो, म्हणजे काय,
तो कुठे तुम्ही सिनेमाच्या शूटिंगला जात होतात?
हा शूटिंगला मी कोल्हापूरला जातो.
हं.
आणि 3 दिवस आधी काय झालं, 3 दिवस आधी मी शूटिंग करत होतो, मी डे नाईट करत होतो मी, म्हणजे ॲड्स पण त्याच्यात.
This is good not म्हणजे हेल्थसाठी नाही चांगलं आहे ना, म्हणजे हे.
चांगलं मी करत नाही असं कधी, मी केलेलं नाही आधी, पण त्यावेळेस मी यंग ना, आणि त्यावेळेस भयंकर उद्या ये ये असं केलं ते.
हं. <laughs>
त्याच्यानंतर मला ह्याला जायचं होतं, कोल्हापूरला शूटिंग होतं, म्हणजे मुहूर्तच होता. आणि मी रात्री जाणार तिकडे म्हणाला एक आमचा प्रोड्युसर, त्यावेळेस हिंदीचं करत होतो मी शूटिंग,
हं, हं, हं.
तो म्हणाला ये देखो ये सेट है ना, वो सेट लगाया है, ये बड़ा फिर से लगाने को नहीं होगा मुझे, एक सीन आपका बाकी है, आप जरा रुक जाएंगे ना तो अच्छा होगा. तो बोले नहीं नहीं, लेकिन मुझे कोल्हापुर जाना है, वो भी बैठे हैं वहाँ पे, आपके मेरे pass time भी नहीं है, फर्स्ट डे उनका, मैं कैसे करूँगा, सुबह तक पहुंचना चाहिए उनके. तो कोई बात नहीं, मैंने ट्रेन ट्रेन क्या जाने दो, मैं आपको कार देता हूँ. कसं बघा बोलवून आणलेलं आहे, आणि त्या कारमधून मी गेलो.
हं.
नाहीतर मी ट्रेननी महालक्ष्मी झोपून गेलो असतो मस्तपैकी सकाळी.
हं. हो, आरामात.
मग ती कारने गेलो, ती कार गेली, गाडी गेली आणि ती पुण्याजवळ कापूरहोळजवळ ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये गाडीचा कागद आपण चुरमाळा करून टाकला सारखा गाडीची अवस्था. पण माझ्या अंगातून खाजवल्यावर जेवढं रक्त येतं ना, समजा खरचटलं आणि खाजवलं तेवढं सुद्धा रक्त नाही गेलं.
हां, हां, हां.
आहे मग.
हेड ऑन गेली गाडी ट्रकवर. हे काय आहे?
ती शक्ती आहे.
त्याच्यानंतर मी गाडीतून, वास्तविक काय, गाडीचा असा चरमळ मी मरायलाच पाहिजे. गाडीच्या शक्तीजवळ तो काय, ती गाडीचा दरवाजा उघडला जातो काय आणि सीटच्या सीट बाहेर येते आणि त्या सीटवर मी आहे.
चमत्कार.
चमत्कार म्हणजे त्याच्यानंतर बरेच जण पास झाले तिकडून, कोणीही मला ओळखलं नाही. कारण तेवढा पॉप्युलर नव्हतोच मी त्यावेळेला. गाड्या चालल्या, गाड्या चालल्या. त्यात कुलदीप पवार पण गेला गाडीने.
हा.
हो, कुलदीप पवारचा मुलगा होता त्याच्या बाजूला बसला. तर त्याने बघितलं की बरीच गर्दी झाली आणि बघतायत आणि मी बसलेलो होतो, कारण मी बेशुद्ध होतो. बेशुद्ध म्हणजे पण असा होतो की कळतंय मला सगळं, अशी एक स्टेज असते, कळतं मी त्याचं सगळं, परत काय विचारत नाही माहिती असं असं.
रिॲक्ट नाही होत.
त्यामुळे कोण लोक मला भेटायला आले ते मला माहीतच नाही 3 दिवसात, आठवतच नाही. तर ते मी तिकडे बसलो होतो, गाडी गेली तर तो म्हणाला बघून करे बघून पोराला म्हटलं त्यांनी, आणि तो स्वतः न बघता गेला. तर कोल्हापूरला गेल्यावर त्याला कळलं की मी होतो तो परत आला. अशी अशी परिस्थिती. मी बसलो होतो, ते एक जाताना एका बंगाली माणसाने बघितलं, अरे ये मराठी का कोई आर्टिस्ट है, हम पांच में काम करता, हमने देखा है उसका, हम पांच में काम करता है.
मग तेव्हा तुम्ही पॉप्युलर असणार. हम पांच म्हणजे तेव्हा घराघरात ना.
मग नाही ओळखलं ना, काय असतं, काय असतं,
लागलेलं वगैरे नव्हतं तरी पण. हा.
आपली एक प्रवृत्ती असते, जाऊ दे ना यायला,
हा. उगाच कशाला पोलीस केस आहे होईल आणि आपल्याला हे करतील.
कशाला उगाच मला आपल्याला अडकावं लागेल फुकट. काही जण घाईच असतील, काही जणांनी बघितलंच नसेल, असं होऊ शकतं ना.
होऊ शकतं.
तर ते हम पाच काय करतो, त्या लोकांनी मला उचलला आणि मला ऑर्डिनरी ST मध्ये शेवटच्या सीटवर झोपवला.
बापरे!
आणि तिथून 30 किलोमीटर पुण्याला ST मधून मी आलो.
एवढं मोठं ऍक्सिडेंट झाल्यानंतर.
मला इकडे फ्रॅक्चर झालं होतं स्पायनल कॉर्डला. त्या गाडीच्या हादऱ्यात मी 30 किलोमीटर कसा आलो?
ते पण ST मध्ये. ती सगळी तीच म्हणून मी जोडून घेतला हा प्रश्न, कारण शेवटी ती शक्ती आहे आणि तिच्यावर विश्वास ठेवायलाच हवा.
आहे, निश्चित आहे, निश्चित. आणि तेव्हापासून मी स्वामी महाराजांचा मी भक्त झालो. आता स्वामी महाराज, बस, अक्कलकोट स्वामी महाराज. मग माझ्या तिकडे फोटो आहे बरोबर
आम्ही सगळेच आहोत, आम्ही आहोत आणि आम्ही आवर्जून मी पण आत्ताच जाऊन आली, कारण ती शक्ती आहे आणि तिची अनुभूती निश्चित निश्चित.
आहे, निश्चित आहे काहीतरी. नाहीतर राईटच काही भक्कच नाही मला तसं सुटण्याचं त्यातून, हे जे पद्धतीने झालंय ते. बरं तिकडे मला ससूनमध्ये तीन केलं त्यांनी, टावलं टाकलं टाकलं.
पुण्याला. हां, हां.
मी याच्यावर आहे, स्ट्रेचरवर लोक जातात येतात जातात येतात, कोणी लक्षच दिलं नाही.
हं.
मला मग उचलून वरती ठेवलं. थोडा थोडा जवळजवळ इतकी गर्दी झाली तिकडे त्यावेळेला की जवळजवळ 1,500-2,000 माणसं जमली ससूनमध्ये.
बाप
तर तेव्हा तिकडे एक बाई आली, बाई होती एक आली,
हं.
तिने मला ओळखलं. पंजाबी बाई. हा, मराठी माणसाने कुठल्याही नाही ओळखलंय.
हं. हंपांचमुळे मी तेच म्हटलं ना, घराघरात लोकं होत होते.
त्या पंजाबा बाईनी मला उचलून म्हणलं की ह्याला काय होणार नाही, मग तिला मराठी येत होतं, म्हणजे मराठीमध्ये समजत होतं मराठी माणसाबद्दल.
हां. हं.
तिने तिला विचार केला की मराठी माणसं आहे, माणूस आहे, याच्याकडे डॉक्टर याच्याकडे पण उचलू शकत नाही. तिने तिकडून फोन केला की इथे कोण हे आहे, तर तिने पुन्हा गेस्ट हाऊसला फोन केला.
हं.
तर पुन्हा गेस्ट हाऊसमध्ये तिकडे चारुदत्त सरपोतदारांना फोन केला.
हं.
चारुदत्त सरपोतदार नाही म्हटलं, अजय होता तिकडे. अजयला हे कळल्यावर अजय आला. अजय सरपोतदार माहिती आहे ना,
हां, हो, माहिती. मोठे निर्माते, डायरेक्टर.
त्यांनी म्हटलं, त्यांनी त्यांना सांगितलं मी याला इथून घेऊन जातोय. तर नाही घेऊन जाता येणार, पोलीस केस आहे, पोलीस आल्याशिवाय जाता येणार नाही. नाही म्हणलं काय काय वाटेल ते करा माझं तुम्ही, मी याला घेऊन जाणार. त्यानं मला घेतला आणि त्याने मला संचेतीमध्ये ॲडमिट केलं. त्यामुळे मी वाचलो. नाही तर माझं काय झालं असतं, कोण कुठून आली माणसं ही,
निश्चित. ते असतं.
असं आहे.
ते आहे.
त्यामुळे माझा हे विश्वास आहे, मला मी आहे देवभक्त माणूस आहे मी,
हं, हं, हं.
अंधविश्वास नाही आहे की हे हां की म्हणजे हे अमुक नाही, ज्या गोष्टी आहेत तेवढ्या घ्या.
येस. श्रद्धा.
एक.